Bigg Boss मराठीच्या घरात आजच्या भागात काय घडलं पाहूयात. बिग बॉसनं आज बेबी हब ओपन केलं, पण बेबी हब ओपन करताना बिग बॉसनं जोड्या बनवल्या होत्या आणि या जोड्यांना त्यांना निर्णय क्षमतेच्या आधारे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा क्रमाने यायला सांगितलं होतं. तर सुरुवातीला अरबाज आणि धनंजय गेले, यांनी तांदूळ आणि तेल विकत घेतलं. वर्षा आणि जान्हवी गेल्या, त्यांनी तुरडाळ आणि कांदा विकत घेतला. योगिता आणि पंढरीनाथ एक गेल्यानंतर त्यांनी अंडी विकत घेतली. निक्की घनश्याम यांनी बटाटा आणि टोमॅटो विकत घेतले. आर्या आणि अभिजित यांनी पीठ, कोथिंबीर, आलं आणि लसूण विकत घेतलं. इरिना आणि वैभवनं मीठ मसाले विकत घेतले. निखिल सूरज यांनी टॉयलेट आणि बाथरूम विकत घेतलं. कॅप्टन अंकिता हिच्याकडे सर्वाधिक म्हणजे 40,000 बीबी करन्सी होती. तिनं पोहे, कोबी, फ्लावर, बाथरूम टॉयलेटची एक जोडी विकत घेतली, पण कोबी फ्लावरसोबत पालकही ठेवण्यात आला होता. तेव्हा बिग बॉस म्हणाले, पालक माझ्याकडून. त्यानंतर याच आधारे नॉमिनेशन कार्य देखील पार पडलं. बिग बॉसनं आज चर्चेत नसणाऱ्या जोड्यांना नॉमिनेट करायचं आहे असं सांगितलं आणि ज्या जोड्या नॉमिनेट होतील त्यांचं सामान बिग बॉस जप्त करणार हे देखील बिग बॉसनं सांगितलं. याचवेळी पहिल्यांदा आर्या आणि अभिजित नॉमिनेशनसाठी गेले. यांनी पंढरीनाथ आणि योगिता, निक्की आणि घनश्यामला नॉमिनेट केलं. यानंतर अरबाज आणि धनंजय नॉमिनेट करण्यासाठी पुढे आले. त्यांनी पंढरीनाथ यांनी योगिता तसेच निखिल आणि सूरजला देखील नॉमिनेट केलं. त्यानंतर सूरज आणि निखिलनं पंढरीनाथ, योगिता, निक्की आणि घनश्याम यांना नॉमिनेट केलं. यानंतर निक्की आणि घनश्यामनी अभिजित, आर्या, सूरज आणि निखिल यांना नॉमिनेट केलं. योगिता आणि पंढरीनाथ यांनी सूरज, निखिल, निक्की आणि घनश्याम या जोड्यांना नॉमिनेट केलं. वर्षा, जान्हवी यांनी पंढरीनाथ, योगिता, सूरज, निखिल या जोड्यांना नॉमिनेट केलं. वैभव आणि इरिनानं पंढरीनाथ, योगिता आणि सूरज आणि निखिल यांना नॉमिनेट केलं. शेवटी कॅप्टनने पंढरीनाथ आणि योगिता आणि सूरज आणि निखिलला नॉमिनेट केलं. याचमुळे आज बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडण्यासाठी नॉमिनेट झालेले सदस्य आहेत पंढरीनाथ, योगिता, सूरज, निखिल, निक्की, घनश्याम. याचमुळं सामान देखील त्यांचं जप्त करण्यात आलं. हे सामान होतं अंडी, टोमॅटो, बटाटा, एक टॉयलेट आणि बाथरूम जप्त करण्यात आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज, निखिल, पंढरीनाथ आणि योगिता यांना टार्गेट करण्यात आलं का? योगिता आणि पंढरीनाथ खरंच चर्चेत नाहीत का, की फक्त अंडी विकत घेतल्यामुळं त्यांना नॉमिनेट व्हावं लागलं? तसेच या 6 जणांपैकी कोण तुम्हाला वाटतं की या आठवड्यात घराबाहेर जाईल? कमेंटमध्ये सांगा.